निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आज एकदम आनंदाचा क्षण आहे. त्याच्या मागं कारण बी तसंच आहे. आमच्या पंचकृषीतलं जागृत देवस्थान आहे श्री क्षेत्र निझर्णेश्वर.
बर,
ज्यावेळेस अमोल भाऊंची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस युवकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण होतं.
अच्छा.
कारण गेल्या 35-40 वर्षाची दादागिरी, दहशतवाद हा जो आमच्या जोर्वे गावानं अनुभवला होता, याच्यातून मुक्ती मिळवण्यासाठी आम्ही 10 वर्ष प्रयत्न केला आणि गोकुळ भाऊंच्या नेतृत्वाखाली जे आमचे विकास पुरुष आहे या जोर्वे गावचे, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनातून जोर्वे गाव हे विकासाचं मॉडेल झालं. तिथला विकास, तिथली प्रगती हे एक मॉडेल गाव झालं आणि ह्याच गावचा आदर्श संपूर्ण संगमनेर तालुक्यानं घ्यावा अशी आमची इच्छा होती. त्यामुळे आम्ही पूर्ण तालुका पिंजून काढला. तिथल्या नागरिकांना, पाहुण्यांना, मित्रांना आग्रह केला का जोरव्यात काय झालंय आणि जोरव्यात आम्ही कशी दहशत मोडीत घातली, ज्या माणसाला गावाने नाकारलं का नाकारलं हा विचार आम्ही संगमनेर तालुक्यात रोजावला आणि त्या सगळ्याचं यश आणि गोकुळ भाऊंचे, दादांचे, सगळ्यांचे प्रयत्न इतके फलिताला आले. आम्ही नवस केला होता की अमोल भाऊ प्रचंड मताने निवडून यावा. आम्ही पायी चालत जोरव्यावरून निझर्णेश्वरला अभिषेक घालण्यासाठी आलो. खूप आणि खूप आनंदाचा क्षण आहे. आम्ही त्यासाठी निझर्णेश्वर महाराजांचे खूप खूप आशीर्वाद मागतो.
त्यांचं म्हणणं EVM घोटाळा आहे, EVM.
ते आता टाइमपास करायसाठी, लोक नादी लावायसाठी काही पण बोलते. EVM BM काही नाही. त्या लोकसभेच्या वेळेस EVM कुठे गेले होते?
सरपंच बोलतायत.
हां,
EVMचा जर विषय असेल तर 2004 पासून EVM आहे. मग मागील 20 वर्षापासून ना मग माझं तर माझ्या आमदारांना, संगमनेरच्या माझ्या आमदारांना एक प्रश्न आहे की मग गेल्या 20 वर्षापासून EVMवरच तुम्ही निवडून येत होते, मग तो EVM घोटाळाच होता का? मग याचा जर तुम्ही आज EVMवर आरोप करत असाल तर इथून मागं मग EVM चुकीचंच होतं असंच आपल्याला म्हणावं लागेल.
EVMच काँग्रेस नाही.
गोकुळ भाऊ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो स्नेहबंध मेळावा पराभूत झाल्यानंतर बाळासाहेब थोरातांनी घेतला होता, या स्नेहबंध मेळाव्यात त्यांनी म्हणजे आपल्या पराभवाचे विश्लेषण करताना म्हटलं की हिंदू मला एक मुस्लिम देश म्हणजे मुस्लिम धार्जिना असं ठरवण्यात आलं, अशा क्लिपा व्हायरल करण्यात आल्या, ज्या क्लिप मुस्लिम धार्जिना मला ठरवण्यात आलं, अशा क्लिपा तुम्ही बनवून समाजात सोडल्या आणि त्यामुळं माझा पराभव झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
सर ते मुस्लिम धार्जिणे नाही.
आणि याचं जे आहे म्हणजे त्यांनी डायरेक्ट विखे पाटलांवर आरोप केले, काय हे मॅनेजमेंट त्यांनी केलं?
नाही, एकदम चुकीचं आहे. थोरात साहेबांनी हे पण सांगितलं का सर्व धर्मसमभावाचं वातावरण टिकवणं गरजेचं आहे. आम्ही कुठं म्हणतो नाही टिकवलं पाहिजे, 100% टिकवलंच पाहिजे, पण सर्व धर्मसमभावाचं वातावरण टिकवतं एका धर्मावर अन्याय का? ज्यावेळेस एवढ्या हजारोंच्या संख्येने एका धर्माचे लोक एकत्र येतात त्यांच्यामध्ये कुठंतरी असंतोष असला पाहिजे, याचा कुठंतरी साहेबांनी विचार करायला पाहिजे होता. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर असं म्हणत असेल का सर्व धर्मसमभाव, मग ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस हिंदुत्ववादी संघटना एक येतो सेफेचा नारा देतात त्यावेळेस तुम्ही आरोप करता का हे कुठंतरी राजकारणामध्ये धर्म आणला जातोय, पण त्याच्यापूर्वी ज्यावेळेस फतवे काढला जातात त्यावेळेस तुम्ही का बरं काहीच बोलत नाही? फतवे काढल्यानंतर तुम्ही म्हणायला पाहिजे होतं ना राजकारणामध्ये धर्म यायला नकोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या मुस्लिम संघटनेने ज्या मागण्या ठेवलेल्या होत्या 17 मागण्या, आणि 17 मागण्यांमध्ये प्रामुख्याने मागणी होते. थोरात साहेबांनी स्नेह मेळाव्यामध्ये पण सांगितलं होतं माजी आमदारांनी की आरोपींना शिक्षा झाली पाहिजे ह्या सर्व गोष्टी. मग ज्यावेळेस मुस्लिम संघटनेने 17 मागण्या ठेवल्या, त्याच्यात प्रमुख मागणी होती 1990पासून ज्या मुस्लिम यांच्यावर जे दंगलीचे वगैरे गुन्हे असतील ते मागे घेण्यात यावे, त्याच्यानंतर वक्फ बोर्डला हजारो कोटींचा निधी देण्यात यावे, अशा ज्या प्रामुख्याने मागण्या होत्या. आमच्या सर्वांचे आदरणीय रामगिरी महाराजांना अटक करण्यात यावी, अशा ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये तुम्ही सरळ सरळ महाविकास आघाडीचे एक प्रमुख नेते आहेत आणि महाविकास आघाडीने सर्व मागण्या मान्य केल्या आणि ऑन पेपर मागण्या केल्या. मग जर तिथं आरोपींना तुम्ही म्हणताय का त्यांना सोडलं पाहिजे, माफ केलं पाहिजे, हा कुठला न्याय? मग कुठंतरी कुठं एका तुम्ही मतांसाठी एका धर्माची बाजू घेताय, एका धर्माच्या सर्व मागण्या मान्य करताय आणि ते पण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात उद्रेक होईल अशा प्रकारच्या मागण्या तुम्ही जर एका मुस्लिम संघटनेच्या मान्य करत असाल तर हे कुठंतरी चुकतंय आणि त्याच्यामुळे मग हिंदू संघटनेला वाटलं का आपण आता कुठंतरी एक होणं आवश्यक आहे.
संगमनेरमध्ये ज्या पद्धतीनं बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला आहे हा तसा बघायला गेला तर सगळ्या महाराष्ट्राला धक्का देऊन गेला, परंतु यामागचे जे कारणं आहेत, मध्यंतरी हिंदू मुस्लिम जो राडा संगमनेरात बघायला मिळाला, कत्तलखान्यांचा जो हैदोस बघायला मिळाला, आजही कत्तलखाने म्हणजे आता काहीतरी प्रमाणात बंद असतील, परंतु आजपर्यंत निवडणुका होईपर्यंत कत्तलखान्यांचा जो हैदोस चालू होता, गोहत्येचा जो हैदोस चालू, याला कुठंतरी हे कारण आहे का पराभवाच्या मागचं मुख्य कारण?
100% कुठंतरी त्यांना राजकीय संरक्षण दिलं जात होतं, अजूनही दिलं जातंय. पण आता निश्चितच इथून पुढं आम्हाला खात्री आहे का हिंदुत्ववादी चेहरा म्हणून अमोल भाऊच्या माध्यमातून कुठंतरी याला निश्चितच आळा बसन आणि आम्ही वेळोवेळी हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून निश्चितच मोठे आंदोलन मोर्चे त्या ठिकाणी उभारणारच आहोत.
खऱ्या अर्थानं यांनी पागोटी विकटी घालून मस्तपैकी हिंदू धर्माचं कशा पद्धतीनं जय सियाराम वगैरे या ठिकाणी काय दादा तुम्ही कट्टर हिंदू दिसताय?
हा कट्टर हिंदू. हे जोरा नाक्यावरती ज्यावेळेस हमला झाला त्यावेळेस सरपंच गोकुळ दिघे व मी व गणेश काकड व गावातील किंवा थोरात पाटील असतील किंवा बाकीचे सगळं सर्व बंधू भावना आम्ही ज्यासाठी गेलतो संगमनेरमध्ये त्या टायमाला रिटर्न येताना आम्हाला ज्या मुस्लिम बांधवांनी ज्या आमच्यावरती हमला केला, एक समाज म्हणून आमच्यावर हमला झाला होता त्या टायमाला, त्यावेळी साहेबांनी किंवा जयश्री ताईंनी ही आमची बाजू न धरता डायरेक्ट एका समाजाची बाजू धरली. त्याबद्दल मी त्यांचा रोष निर्माण करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माझ्यावरती पाठीवरती अक्षरशः असे वार झाले होते की मी मरण किंवा जगन ह्या व्यतिरिक्त माझ्या काहीच नव्हतं. त्या टायमाला भाऊराव थोरात असतील जोरवेचे, थोरातच नावानं, पण त्यांच्यावरती जो हमला झाला होता त्या माणसाचा जीव अक्षरशः जाण्यात होता. स्वतः बाळासाहेब थोरात हे माजी महसूल मंत्री हे त्याला भेटण्यासाठी गेले होते आणि माझ्यासाठी किंवा व्यतिरिक्त व्यक्तींसाठी किंवा हिंदू धर्मासाठी ते जागरूक नव्हते. ह्यासाठी आम्ही ज्या टायमाला बाहेर पडलो, सुजय दादांनी त्या टायमाला किंवा नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यावेळेस आमच्यावरती जर हस्तक्षेप टाकला नसता तर आमचं काय झालं असतं हे कुणीही सांगू शकत नाही.
यांच्यावर ज्या पद्धतीनं हल्ला झाला माहिती होतं की हे स्वतः पीडित आहेत, यांच्यावर हल्ला झाला होता, पाठीवर स्वतःच्याच वळ होते. काय वाटतंय, ती घटना जी आहे त्या घटनेनेच हे बाळासाहेब थोरातांचा पराभव केला?
जी घटना घडली त्यावेळेसची जी घटना घडली ती पहिल्यांदा माझ्या घरामध्येच घडलेली होती.
अच्छा.
ज्यावेळेस ते जोरनाक्यावरती जे भांडण झालं किंवा जे गाडीचं वगैरे काही वातावरण पेटलं ते सगळं माझ्या घरातलंच होतं.
हां. अच्छा.
पण ज्यावेळेस आम्ही सुद्धा थोरात आहे, मी विशाल थोरात स्वतः, थोरातांवरती जर अन्याय होत असेल तर जो संगमनेरचे जे आमदार आहे बाळासाहेब थोरात हे काय करताय?
अच्छा. हं. हं. हं.
यांनी फक्त एका विशिष्ट धर्मासाठी लढायचं, त्यांना पाठीशी घालायचं किंवा त्यांच्याच विषयी जे आहे ते संगमनेरमध्ये करायचं, त्याला बाकीची जनता पाठीमागं पाडायची का?
हं, हं. बरोबर.
नाही ना.
हं.
तर ठीक आहे, सगळे माझे जे मित्र वगैरे मंडळ होतं, जोरेगावचे ग्रामस्थ होते, सगळे काही गावातले युवक मंडळ आहे त्या ठिकाणी आले होते जोरे नाक्यावरती.
हं. हं, हं.
आमच्या गावचे सरपंच असतील सचिन भाऊ दिघे, रवी गाडेकर, माझे चुलते स्वतः बाबासाहेब थोरात, पोपट थोरात, माझा भाऊ आहे सुमित थोरात, यांच्यावरती अक्षरशः हाणमार झाली होती. माझ्या घरातलीच गाडी होती, खाद्याची गाडी, खाद्याचं दुकान आहे आमचं.
हं.
ज्यावेळेस आम्ही गाडी घेऊन माल खाली करण्यासाठी गेलो, रिटर्न येताना जोरो नाक्यावरती जे अतिशय अतिक्रमणयुक्त वातावरण होतं, तिथे एवढं अतिक्रमण होतं की गाडी काढणं सुद्धा मुश्किल होतं.
बरोबर.
त्या ठिकाणाहून गाडी काढायची म्हटलं तर हॉर्न वाजवल्याशिवाय पर्याय नव्हता. फक्त माझ्या भावाने हॉर्न वाजवला, हॉर्न वाजवलं एवढंच कारण झालं तर माझ्या भावावरती हाणमार झाली.
हं. हं.
त्याने एकच फोन केला की मला इथं मारलंय.
हं.
फक्त विचारायला गेलो आम्ही तिथं का बरं मारलं, तर अतिशय काठ्या, तलवारी, रॉड, दगडांनी इतकं मारलं की रवी आहे, माझे चुलते आहे, यांच्या रवीच्या पाठीवरती एवढे वार झाले होते, अशी तो जगल की मरल अशी परिस्थिती होती.
हं, हं.
माझ्या चुलत्याचा हात पण मोडलेला. आम्हाला पण एवढी भीती होती की आज आम्ही थोरात असून जर आमच्या एवढा अन्याय होतोय तर आम्ही पुढं करायचं काय?
पण बाळासाहेब थोरातांनी तर म्हटलंय की हे जे आरोपी आहेत ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, हे त्यांचं स्टेटमेंट आहे.
ठीक आहे, त्यांचं स्टेटमेंट होतं, पण पाठीशी घालणारे पण तेच, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे.
अच्छा. दाखवायचे. अच्छा.
ठीक आहे, ज्याप्रमाणे आपण म्हणतो ह्या गोष्टी सगळं त्यांनी सर्व धर्मसंभाव मानलेला दाखवलं, पण ते त्या गोष्टी नव्हत्याच.
हं. हं.
मी पहिल्यापासून
जोरवेची जी घटना आहे ती किती म्हणजे किती प्रमाणात रोष निर्माण करून गेली आणि पूर्ण तालुक्याला जोर्वे गावची ही घटना अमोल खताळ यांना विजयासाठी नांदी ठरली हेच म्हणावं लागेल.